भिवंडी तालुक्यातील भादवड गाव येथे सुरेश मोहन परमार यांच्या घरी पाच दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. या पवित्र उत्सवामध्ये राजूभाई परमार यांची देखील विशेष उपस्थिती होती. संपूर्ण परमार परिवाराने श्रद्धाभावाने बाप्पांची पूजा अर्चना व आरती केली. यावेळी अनेक मान्यवर पाहुण्यांनी बाप्पाचे दर्शन घेऊन परमार परिवाराकडून त्यांचे सन्मानपूर्वक स्वागत देखील करण्यात आले. सुरेश मोहन परमार व समस्त परमार परिवाराच्या संकल्पनेनुसार गणेश मंडपाचे डेकोरेशन अतिशय आकर्षक व देखणेदायक झाले होते. या सजावटीतून त्यांनी एक महत्त्वाचा संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी दाखवले की आपण गणपती बाप्पाचे आगमन मोठ्या थाटामाटात करून त्यांची भक्तिभावाने सेवा करतो, परंतु विसर्जनानंतर पी ओ पीच्या मूर्ती समुद्रकिनारी बाहेर येऊन दुर्दैवी अवस्थेत दिसतात, कारण त्या सहजपणे विरघ विरघळत नाही. या माध्यमातून सुरेश मोहन परमार यांनी गणेश भक्तांना शाश्वत आणि पर्यावरणपूरक मूर्तीचा वापर करण्याचा संदेश दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. अ, माझा संदेश असा आहे की आपण गणेश चतुर्थी जे सण आपण करतोय त्याच्यामध्ये आपण गणपती हा दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस आणि दहा दिवस जे आपण पूजापाठ करतो, त्यानंतर अक्षरशः मूर्ती विसर्जन केल्यानंतर मूर्तीची जी अवस्था होते ती अवस्था खरोखर खूपच खराब होते, खूपच वाईट होते. आपण या मखरच्या याच्यामध्ये डेकोरेशनच्या माध्यमाने मी प्रयत्न करतोय की चांगला संदेश जावा, व्यवस्थित पूजा करावी आणि मूर्ती आपण जपून आणतोय, आपले देव आहे, आपला धर्म आहे, आपण व्यवस्थित पूजा करावी, त्यानंतर आपला अ, विसर्जन पण व्यवस्थित झाला पाहिजे. तर या मखरच्या माध्यमाने, डेकोरेशनच्या माध्यमाने मी हा प्रयत्न संदेश सगळ्यांसोबत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. मी गणपती बाप्पांना हीच प्रार्थना करतो की सर्वांना बुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी, सगळे निरोगी राहावे, चांगले राहावे आणि प्लास्टिकचा वापर कमी करावा, ध्वनी प्रदूषण कमी करावा, पोल्युशनचा पोल्युशन कमी व्हावे असा प्रयत्न करावा, असं मी या माध्यमाने सांगायचा प्रयत्न करतो. मी आलेल्या सर्व प्रमुख पाहुणे, माझे मित्र परिवार, नातेवाईक, मी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जे माझ्या इथं दर्शनाला आले, बाप्पाच्या दर्शनाला आले, मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि अजून एक सांगत इच्छितो की सर्वांनी शाडूच्या मूर्त्या जास्तीत जास्त बसवायचे प्रयत्न करावे, पीओपीच्या मूर्त्या बसवू नये, म्हणजे जेणेकरून आपल्या धर्माचा अपमान नाही होणार. आणि शाडूच्या मूर्त्या जे पाण्यात विघळून जातं व्यवस्थित आणि पीओपीच्या जे विघळत नाही, जेणेकरून हे प्रकरण आपल्या समोर येतं, जे आपण मी माझ्या डेकोरेशन डेकोरेशनच्या माध्यमाने सांगायचा प्रयत्न करत आहे. तर माझा हे खरोखर मनापासून सर्वांना सांगा सांगत इच्छितो की शाडूच्या शाडूच्या मूर्त्या बसवा, शाडू मातीच्या मूर्त्या आणि पीओपीच्या मूर्त्या बसवू नये. धन्यवाद.
मी खरोखर तर हे सांगायचा प्रयत्न करत आहे की गणेश चतुर्थी हा जो सण आहे, फक्त सणच नाही तर आपला एक धार्मिक उत्सव पण आहे. आणि आपण जे मी माझ्या डेकोरेशनच्या माध्यमाने मी सांगायचा जे प्रयत्न करत आहे, तर आपण पहिले तर गणपती बाप्पाला आगमन करतो, बसवतो, पूजापाठ करतो, त्यानंतर सजावट करतो, खूप काही पूजापाठ वगैरे करतो, त्यानंतर आपण मिरवणूक वगैरे काढतो, ते मी दाखवायचा प्रयत्न केला माझ्या डेकोरेशनच्या माध्यमाने. आणि नंतर त्यानंतर शेवटी काय होतं, आपण विसर्जन करतो. तर विसर्जन मध्ये काय होतं, जे समुद्राच्या लाटा निघतात त्या लाटामुळे मी हे समुद्र पण दाखवायचा प्रयत्न केलाय. त्या लाटांमुळे मूर्त्या काय होत्या, बाहेर पडतात आणि शाडूच्या मूर्त्या नसल्या कारणाने हे जे खरोखर जी अवस्था होते आपल्या मूर्त्यांची, ते मी दाखवायचा प्रयत्न केला आहे इथपर्यंत. हे जी अवस्था होते आपली, ही हात आहे, पाय आहे, ही मूर्ती आहे आपली गणेश चतुर्थीची, गणपती बाप्पाची. आणि खरोखर हा अपमान नाही झाला पाहिजे आणि आपण आपला धर्म पाळला पाहिजे, आपण आपल्या धर्माची रक्षा केली पाहिजे. आपण पूजा करतो त्याच प्रकारे आपण मूर्ती विसर्जन करतो, तेही आपला धर्म आहे की व्यवस्थित बाप्पांना त्यांच्या घरी पाठवावं, त्यांच्या घरी पोहोचवावं, ती पण आपली जबाबदारी आहे. तर खरोखर मी हा माझ्या डेकोरेशनच्या माध्यमाने जे प्रयत्न केला आहे, हा मेसेज संपूर्ण जगात किंवा संपूर्ण महाराष्ट्रात तरी पोहोचला तरी मला असं वाटेल की हा माझा संदेश आणि हा माझा डेकोरेशन जे केलंय मी ते खरोखर मला लाभलंय.